काय पेन्शन होती तर ते 138 रुपये पेन्शन होती. मग ते 138मध्ये मी, माझी आई, माझे चुलते, माझे आजोबा आणि माझी आत्या. 2017 साली ज्यावेळेस उतारा काढला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की माझं वहिवाटवर जे काही नाव होतं तर ते उडवून टाकलेलं आहे. मग त्यानंतर मी तहसीलदार साहेबांना विचारलं. मग विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जमीन वनीकरणाला देऊ केलेली आहे. मी ते कलेक्टर साहेबांना वारंवार म्हणजे ह्याचा प्रयत्न केला होता, अर्ज वगैरे दिले होते, पण उत्तर वगैरे काही येत नव्हतं.
म्हणजे शासनाने पूर्ण दुर्लक्षच केलं तुमच्या परिवाराकडं.
पूर्ण दुर्लक्ष केलं. हां, फक्त लेखी असं काय आमच्याकडं नाही तसं की आम्ही वनीकरणाला दिलेली आहे जमीन, अशा पद्धतीचं लेखी नाही. फक्त आम्ही विचारल्यानंतर तेवढं आम्हाला तेवढं हे करतात, सांगतात की वनीकरणाला दिलेली आहे.
येत नाही ती ना, येतो मध्ये ते आम्ही हो पुढच्या महिन्यात आहे तुमची तारीख, ह्याच्या महिन्यात आहे म्हणते, पण ती येतच नाहीत ना.
अशी टोलवाटोलव किती दिवसापासून?
हां, आता 6 महिने झाले, 6 महिने वर्ष होत आलं ते टोलाटोली आहे. मग वर्षानुवर्षे आम्ही ह्यांचं बघतच राहायचं का? गेलं तर त्याचं काय गंभीरच घेत नाहीत ना. काही ते आमच्या शेतात आम्हाला काहीच करता येत नाही, वाट असून देत नाही ती. नाही ती नकाशा आहे, उतारा आहे, सगळं आहे, पण ती सरकार इथवर यायलाच तयार नाही ना. पैसे भरून बसलो आम्ही, ते नावावर केलेलं नाही, काय नाही. आता ती आमच्या सासूबाई वारल्या तरी पण ती नावावर झालं नाही.
त्यांना जी काही जमीन खाण्यासाठी दिलेली होती ते आतापर्यंत त्यांच्या नावे झालेली नाही किंवा त्यांच्या दत्तक पुत्राला मिळालेली नाही. बाकी त्यांचं जे दत्तक पुत्र आहे त्यांच्या शेताला जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था आहे, पण तो रस्ता शेजारच्या लोकांनी बंद केलेला आहे. वायवाटीचा रस्ता असताना बंद केला, ते बी अनेक प्रयत्न करून तहसीलमधनं मिळतच नाही.
26 नोव्हेंबर 2024 रोजी आमच्या Ranragini न्यूज चॅनलच्या टीमने शहीद परिवारांना भेटी दिल्या आणि त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यानंतर संघटनेचे अध्यक्ष सचिन कापसे व दामोदर पवार यांना भेटून संघटनेचे कार्य जाणून घेतले. तसेच संघटनेचे इतर सामाजिक कार्य जाणून घेण्यासाठी शाळेतील शिक्षिकेचेही मत जाणून घेतले. तर पाहूया सविस्तर बातमी. सचिन कापसे म्हणून आहेत, जे शहीद जवान स्मारक बहुउद्देशीय संस्था पानगाव येथील अध्यक्ष म्हणून कामकाज पाहतात. याचबरोबर माजी सैनिक संघटना उपशाखा ग्रामीण पानगाव येथे खजिनदार म्हणून कार्यरत आहेत. तर या संघटनेच्या स्थापनेविषयी म्हणजे आल्या आल्या मी जे म्हटलं की या गावामध्ये 54 परिवार असे आहेत की जे देशसेवेसाठी स्वतःला त्यांनी समर्पित केलेलं आहे आणि त्याच्यापैकी 4 परिवार असे आहेत की त्यांनी एक स्वतःचा परिवारातला एक सदस्य आणि देशाचा एक सुपुत्र गमावलेला आहे, असे चार परिवार आहेत. आणि त्यानंतर तुमच्या गावामध्ये मला दोन संघटनांविषयी माहिती मिळाली आणि आपण याच्यामध्ये अध्यक्ष आणि खजिनदार ह्या दोन्ही संघटनेच्या दोन्हीही पदावर कार्यरत आहात. तर या संघटनेच्या स्थापनेचा उद्देश काय आणि थोडं याबद्दल काही सांगाल का?
जय हिंद. मी सचिन नामदेव कापसे, माजी सैनिक. आम्ही पानगावमधील छत्रपती राजाराम महाराजाचा वारसा इथं घेऊन जन्मलेला आहे. तर आमच्या गावातले 54 परिवार सैनिक <clears throat> लष्कराशी निगडीत आहेत. त्याच्यापैकी 14 ऑन ड्युटी जवान आहेत आता सध्या ड्युटीवर. 2 ऑफिसर ट्रेनिंग चालू आहे NDA मार्फत. एक IMAला, एक NDAला आहे पवार परिवार. आणि 4 शहीद आहेत त्याच्यापैकी, बाकीचे राहिलेले माजी सैनिक आहेत. तर बऱ्याच लढाईमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर आम्हाला एक असं वाटलं की बाबा सैनिकांच्या प्रती काहीतरी आपण रिटायर होऊन आल्यानंतर एक इथं पण काम करावं. आता मी मेडिकल ग्राउंडवर रिटायर झालेलो, ऑन ड्युटी असताना माझ्या पायाचे हड्डीचे गेममध्ये 7 तुकडे झालेले आहेत. पण तरी पण मला इच्छा होती की बाबा आपण इथं जरी आलो तरी आपण देशसेवेसाठी काहीतरी करायचं. म्हणून इथल्या मुलांना आम्ही ट्रेनिंगला मदत करतो, त्यांना काय पाहिजे ते आम्ही पुरवतो. कोणाला पैसे नसेल तर त्यांना पैसे पण देतो. तर आम्ही अशा प्रकारे शाळा वगैरे आम्ही सगळे दत्तक घेतलेले आहेत. आणि पवार मेजर आहेत आमचे दामोदर मारुती पवार, त्यांनी एक मुलगी पण दत्तक घेतलेली आहे 12वीपर्यंत शिक्षणासाठी. मी स्वतः पण एक तुकाराम विद्यालयाची मुलगी घेतलेली आहे दत्तक 12वीपर्यंत शिक्षणासाठी. हे 15 जानेवारीला आम्ही 15 जानेवारी 2014पासून आर्मी डे साजरा करतो आहे. त्याचा पूर्ण खर्च दामोदर पवार मेजर करतायत, आयोजक तेच आहेत स्वतः, आम्ही त्यांना मदत करतो. तर आम्हाला असं वाटलं की आपण एक बार्शीमध्ये संस्था होती आमची, माजी सैनिक संघटना बार्शी, तर त्यांच्या अंडरखाली आम्ही त्या साहेबांना विचारात घेऊन त्यांच्याकडून परमिशन घेऊन माजी सैनिक संघटना उपशाखा ग्रामीण पानगाव अशी एक संस्था स्थापन केली, उपशाखा म्हणून बार्शीची. आणि नंतर त्याच्यामधून अजून एक आम्ही शहीद, आम्हाला वाटलं की बाबा आपल्या गावात 4 शहीद आहेत. एक दिगंबर चव्हाण परिवार, शहीद सुभेदार दिगंबर चव्हाण परिवार, शिपाई अभिमान पवार परिवार, आता राजेंद्र भागवत मोरे परिवार आणि आता लेटेस्ट CRPFचे जवान शहीद झालेले 2020ला सुनील काळे परिवार, असे 4 शहीदांचा वारसा लाभलेलं पानगाव आहे. तर आम्हाला वाटलं की बाबा कुणाच्या काय अडचणी असे डायरेक्ट सोडवले जात नाहीत, बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. त्यासाठी आम्ही अजून एक संस्था ओपन करायचं ठरवलं की बाबा शहीद जवान स्मारक बहुउद्देशीय संस्था पानगाव या नावानं आम्ही एक रजिस्ट्रेशन संस्था केलेली आहे 2020 साली. तर ह्या दोन्ही संघटना आणि संस्थेच्या मार्फत आम्ही सैनिकांची कामं पाहतो, कुणाच्या अडीअडचणी आहे ती सोडवतो, काय तालुका लेवलला जातो, काय कलेक्टर लेवलला जातो. आणि आमचं स्वप्न आहे की भविष्यात की 4 शहीदांचं स्मारक बांधायचं पानगावमध्ये, ज्या भूमीचे सैनिकांनी तिथं आहुती दिली आपल्या प्राणाची देशसेवेसाठी आपला परिवार सोडून, तर त्यांचं गावातल्या मुलांसाठी एक प्रेरणा मिळावी, त्याच्यामुळं आम्ही संत तुकाराम विद्यालय पानगाव येथे मागणी केलेली होती 20 गुंठ्याची. त्याच्यापैकी आदरणीय डॉक्टर यादव साहेबांनी आम्हाला 2000 स्क्वेअर फूटची जागा देण्यासाठी आम्हाला सहमती दर्शविली आहे. तर ती जागा खूपच कमी होते, ह्याच्यासाठी आम्ही अजून प्रयत्नशील आहोत. ज्यावेळेस आम्हाला ती जागा मिळेल त्यावेळेस आम्ही तिथं भव्य दिव्य असं शहीद स्मारक ह्या 4 शहीदांचं आम्ही बांधणार आहोत, जेणेकरून गावातल्या मुलांना प्रेरणा मिळेल की या अगोदर गेले ते सुभेदार पदापर्यंत आमचे जवान आमच्या गावातले पहिले पोचलेले आहेत. तर आता आम्ही ऑफिसर म्हणून डायरेक्ट भरती होण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्यांना काय पाहिजे ती मदत आमचे सैनिक, सर्व सैनिक गावातले त्यांना मदत करण्यासाठी तयार आहेत. फिजिकल असू द्या, मेडिकल असू द्या, काय रिटर्न टेस्ट असू द्या, काय शिक्षक आहेत आमच्या गावातले चारी शाळेतले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींची, परत 1 नंबर 2 नंबर जिल्हा परिषद शाळा मुलांची आणि संत तुकाराम विद्यालय पानगाव हायस्कूल, ह्या चारही शाळेतले विद्यार्थी आम्हाला रिटर्न टेस्टसाठी भरतीसाठी मार्गदर्शन करायला मुलांना तयार आहेत विनामोबदला. त्यासाठी आम्ही त्यांचे ऋणी आहोत, त्यांनी अशी सेवा देतात त्याच्याबद्दल आम्ही ऋणी आहोत. तर अजून एक प्रश्न आहे की आमचा, की आम्ही शहीद स्मारक तर बांधणारच आहोत, फक्त जागेचा प्रश्न प्रलंबित आहे. तर अजून आम्हाला 3000 स्क्वेअर फूट जागेची गरज आहे. तर असं भव्य दिव्य 5000 स्क्वेअर फूटमध्ये आम्ही शहीद स्मारक बांधणार आहोत. निधीची तरतूद वगैरे आम्ही वरच्या लेवलला करू, काय गावातून करू, बऱ्याच ठिकाणाहून निधी पण उपलब्ध होणार आहे. फक्त आम्हाला जागेची गरज आहे की ह्या 4 हुतात्म्यांचं आम्हाला शहीद स्मारक बांधायचं आहे.
देशासाठी तुम्ही गावातले अनेक सुपुत्र वाहिलेले आहेत, मग तर देशांनी या सुपुत्रांच्या परिवारासाठी काही केलंय का, किंवा शासनाच्या योजना इथंपर्यंत पोहोचण्यासाठी शासन तितकं तत्पर आहे का, किंवा शहीदांच्या परिवाराकडे शासनाचं कशा प्रकारे लक्ष आहे याच्याविषयी थोडंसं सांगा.
शासनाचं शहीद जवानाच्या परिवाराकडं बरंच दुर्लक्ष झालेलं आहे. आता मी स्वतः पण बघतोय, मी स्वतः फाईल पुटअप करतोय. बार्शी संघटनेच्या वतीनं तहसीलदार साहेबांच्या ऑफिसला फाईल जाते, तिथं फक्त फाईल ठेवून घेतात, कारवाई काही होत नाही. आमचं शहीद जवानाचं परिवार अक्षरशः हेलपाट घालून बेजार झालेत.
त्यांच्या शेतात आता शहीद सुभेदार दिगंबर चव्हाण यांच्या परिवाराला तर हेलपाट घालून बेजार झाले, प्रशासन दुर्लक्षित आहेत, पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. त्यांना जमीन मिळालेली, 20 एकर मिळालेली आहे, तर अक्षरशः त्यांचे बेजार झाले, त्यांनी विषय सोडून दिला आहे. पण आम्ही म्हणतो की कुठं ना कुठं यश मिळेल, तुम्ही प्रयत्न चालू ठेवा. त्यांची पूर्णपणे प्रशासनाकडं नाराजी आहे, सरकारकडं. तर माझं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की बाबा शासनानं असं निदान शहीद परिवाराच्या बाबतीत तरी असं करू नये. तिथं तहसीलदार साहेबांच्या केबिनच्या बाहेर बोर्ड लिहिलेला आहे की बाबा माजी सैनिकासाठी माझं ऑफिस सदैव तत्पर आहे. तर तो बोर्डसुद्धा आम्हाला आता विश्वास बसना गेला आहे की बाबा माजी सैनिकाची पानगावमधल्या किंवा तालुक्यातल्या किंवा शहीद परिवाराची तिथं कामं होईना गेलेत, इथं चालढकल चालू आहे. आम्हाला वाटतं बाबा शासनानं दुर्लक्षित केलेलं आहे, त्यांच्याकडं आता तरी लक्ष द्यावं. निदान शहीद परिवार नुसतं येतात, शहीद झालं त्या दिवशी सलामी ठोकतात, परत जातात, मीडिया पुढे येण्यापुरतं सगळेच प्रशासकीय अधिकारी येतात. इथून पुढची कारवाई त्यांना जी मदत करायची आहे ती होत नाही. अक्षरशः 1965पासूनचा प्रयत्न, दोन प्रलंबित प्रश्न आहेत. एक जणाचा शेतीचा आहे, दुसऱ्यांचा पण शहीद अभिमान पवार यांचा शेतीचा प्रश्न आहे. त्यांचं अक्षरशः त्यांच्या मागं नाव लागणं गेलं आहे, दुसऱ्यांनी कब्जा केला आहे त्यांच्या जमिनीवर, तरी शासनाचं दुर्लक्ष आहे. आणि तिसरं आहे ती त्यांचंच आहे, त्यांची जमीन बावकीतनं खाली आहे, काही शेजारी आहे दुसरे, तर त्यांना रस्त्याचा मोठा प्रश्न आहे, त्यांना अक्षरशः पडीक ठेवावं लागते, रान ते देऊन बी काय उपयोग नाही. तर त्यांच्या रस्त्याचा सुद्धा प्रश्न शासनानं प्रशासनानं मिटवावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्यासाठी लढत राहणार. प्रशासनानं काम करू न करू, आम्ही स्वतःचा श्वास जोपर्यंत आमचा श्वास चालतो तोपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी लढत राहणार. आम्ही रिटायर झालो म्हणून काय आम्ही इथला प्रश्न आम्ही सोडवायचा बंद करणार नाही. आम्ही कुठं वरी जायची आमची तयारी आहे, कुठं पण आम्ही जाऊ शकतो. आम्ही बॉर्डरवर जाऊ शकतो, ह्याचा अर्थ आम्ही कुठं पण जाऊ शकतो. ही शासनानं प्रशासनानं लक्षात ठेवावं. आणि त्यांचं प्रयत्न, त्यांची ज्या अडीअडचणी आहेत त्या ती शासनानं लवकरात लवकर सोडवाव्या ही आमची इच्छा आहे. आता त्यांनी माझ्यावर, आमच्या संघटनेनं पूर्ण माजी सैनिकांनी माझ्यावर एक जबाबदारी टाकलेली आहे की बाबा शहीद जवान स्मारक बहुउद्देशीय संस्थेचं अध्यक्षपद माझ्याकडे दिलेलं आहे विश्वासानं, आणि त्याच विश्वासानं खजिनदारपद पण 2017पासून माझ्याकडेच आहे. त्याच्या नात्यानं एक इमानदार पदाधिकारी म्हणून मी बोलतो आहे. मग ह्याचा कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्याला राग येऊ न येऊ मला काय फरक पडत नाही. फक्त माझं एक म्हणणं आहे की शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही त्यांचं स्मारक बांधणार आणि त्यांचं प्रश्न प्रलंबित जेवढं आहे तेवढं मिटवायचा आम्ही प्रयत्न करणार. तरी शासनानं पण त्याच्याकडं लक्ष द्यावं. आमच्या गावामधून आम्ही पोलीस भरती असो, आर्मी भरती असो किंवा इतर कुठल्याही फोर्सेसमधले भरती असो, आमचे सैनिक रिटायर झालेले पूर्ण त्यांना मदत करण्यासाठी तयार असतात. कधी एनी टाईम 24 तास 24 आवर्स.
आमच्यातलं एकही सैनिक मागं पडणार नाही. फक्त आमच्या शासनानं जी अडीअडचणी आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करावा, हे आमचं नम्रपणे त्यांना विनंती करतो आम्ही आमच्या दोन्ही संस्थेच्या मार्फत. आमचा प्रयत्न चालू आहे की सातारा सैनिक स्कूलमधून काही विद्यार्थी आमच्या गावातून शिकून ऑफिसर आता व्हायला लागलेले आहेत. एक NDAमध्ये आहे प्रणव पवार, दुसरा आहे प्रतीक पवार, तो IMAमध्ये आहे, ट्रेनिंग चालू आहे, ते संपत आली आता. माझा स्वतःचा पण मुलगा होता चिरंजीव ओंकार सचिन कापसे, तो पण सैनिक स्कूलला त्याचा नंबर लागला होता, 2 वर्ष तिथं होता. परत रॅगिंगमुळं त्याला माघारी आणला, पण त्याचा पण हट्ट असाच आहे की बाबा मी आर्मी ऑफिसरच होणार, NDA मार्फतच जाणार, आर्मीमध्ये जाणार, मला दुसरी नोकरी नको. असं आमच्या गावातले बरेच माजी सैनिकाचं आमची मुलं आहेत किंवा आमचा दुसरा एक माजी सैनिक आहे दत्तात्रय काळे, त्यांच्या पण मुलाचा नंबर लागला होता, तो पण NDAमध्ये जाण्यास तयार आहे. परत मुलगी एक लागली होती आमच्यातली राजेश चव्हाण यांची, सातारा सैनिक स्कूलला माजी सैनिकाचा त्यांच्या पाल्य आहे मुलगी, तर तिची पण इच्छा आहे जायची. असे आमचे माजी सैनिकाचे बरेच पाल्य आहे की जायचे. आता आपल्यासोबत अजून निलेश काळे आहेत माजी सैनिक, त्यांची पण मुलं त्यांना इच्छा आहे की बाबा NDAमध्ये टाकायची, त्यांचा प्रयत्न चालूच आहे. परत आमचे बंधुराज आहेत हवालदार अमित कापसे, त्यांचा पण मुलगा आहे. म्हणजे प्रत्येकाची अशी इच्छा आहे की बाबा आपला मुलगा आपण आलो आहे तर आपल्या घरातला एक तिथं मुलगा पाठवायचाच देशाच्या रक्षणासाठी, देशसेवेसाठी. असं नाही की आम्ही आलो म्हणून आमची मुलं दुसरीकडे आम्हाला घालायची आहेत, आता आर्मी नकोच, असं आमच्या मनात अजिबात नाही. देशसेवेची आम्हाला जी जाण आहे ती आम्ही शेवटपर्यंत आमचा परिवार जाण ठेवणार आहे.
याचबरोबर जिल्हा परिषद प्रशाला पानगाव येथील मुलींची शाळा या ठिकाणच्या शिक्षिका अर्चनाताई भोसले ह्याही आपल्यासोबत आहेत आणि शहीद सैनिक संघटनेच्या तर्फे यांना जी मदत झाली आहे त्याच्याविषयी यांना थोडंसं बोलायचं आहे. तर ताई सांगा, या संघटनेचं काम तुमच्या शाळेप्रती कसं आहे?
तर माजी सैनिक संघटना अतिशय ॲक्टिव्ह आहे पानगावामध्ये. शाळेला नेहमी म्हणजे काय लागेल तुम्हाला शाळेला ते सांगा म्हणतात. म्हणजे सरपंचापेक्षा त्यांचं जास्त कॉन्ट्रीब्युशन असते शाळेमध्ये की मॅडम किंवा सर तुम्हाला काय लागतं सांगा, आम्ही देतो. तर खेळाचं साहित्य वाटप करतात ते दरवर्षी. त्यानंतर आदर्श शिक्षक पुरस्कार देतात तिन्ही शाळांमध्ये. त्यानंतर गुणवंत विद्यार्थी पुरस्कार दिला जातो आणि मुलांना ज्यांना स्कॉलरशिप किंवा नवोदयमध्ये जास्त मार्क्स मिळालेत किंवा ज्यांचे नंबर आलेत त्यांना ते बक्षिसं वितरण करतात, त्यांना प्रोत्साहन देतात. त्यानंतर गावामध्ये आदर्श माता पुरस्कार त्यांनी आता यावर्षी सुरू केला आहे नुकतंच.
ते सुद्धा ते देतात. म्हणजे गावात काय चांगलं झालं तर प्रोत्साहन देतात ती लोकं. आणि गावाबद्दल काय कोणी तंटामुक्ती किंवा काय सगळं व्यवस्थित हँडल करतात. गावामध्ये वाचनालय त्यांनी चालू केलं. आम्ही इथं शाळेत आल्यापासनं पुस्तकं गोळा केली आणि जी मुलं म्हणजे इतर तर त्यांना बसायलासुद्धा जागा नव्हती, अशी मुलं तिथं यायची आणि वाचन करून ती लोकं अधिकारी बनली. आमच्यासमोर 4 मुलं होती तर त्यापैकी ती अधिकारी बनली. तर असं या संघटनेचं खूप छान मोलाचं कार्य आहे. त्यांना मनापासून ही लोकं काम करतात. देशसेवा म्हणजे ते रिटायर्ड झाले तरीसुद्धा हे देशासाठी मन लावून काम करतात. सैनिक संघटनेच्या काही अधिकाऱ्यांनी, 2 अधिकाऱ्यांनी काही मुली दत्तक घेतलेल्या आहेत. त्यांचं शिक्षण ते पूर्ण करणार आहेत. त्यांना वेळोवेळी काय आर्थिक मदत लागली तर ते करतात.